संविधान कितना भी अच्छा क्यों ना हो, वो अंततः बुरा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग बुरे होंगे। और संविधान कितना भी बुरा क्यों ना हो, वो अंततः अच्छा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग अच्छे होंगे।
माहिती आहे, आपल्या देशामध्ये जर सर्वात जास्त श्रेय द्यायचं आहे किंवा सर्वात महान कोण आहे किंवा ज्यांच्याशिवाय आपला देश शून्य आहे असं कुणाला निवडायचं आहे, तर माझं ओपिनियन असं आहे, सर्वात महान आहे, सर्वश्रेष्ठ आहे ते म्हणजे संविधान, कायदा, रूल ऑफ लॉ. कारण या संविधानाने, या कायद्यानेच आपल्याला जगण्याची दिशा दिलेली आहे. तर दुसरं महान आहे ते म्हणजे आपलं सैन्य. ते सीमेवर असो की देशांतर्गत असो, ज्या सैन्यामुळे आपण सुरक्षित आहोत, त्यांच्याबद्दल जेवढं आपण रेस्पेक्ट करू, जेवढं नमन करू तेवढं कमी आहे. ते सैन्य सर्वात महान आहे. आणि तिसरं जर कोण महान असेल तो आपला शेतकरी, ज्यांनी कष्ट केलेत, ज्यांनी आपल्यासाठी खूप त्याग केलाय, त्यांनी अमर्याद अन्न दिलंय, त्यामुळे आपण जिवंत आहोत. मग ते राजकीय व्यक्ती असो, प्रधानमंत्री असो, राष्ट्रपती असो, न्यायव्यवस्था असो की अधिकारी असो की तुम्ही मी असो, आपण जिवंत आहोत ते शेतकऱ्याच्या अन्नामुळे. म्हणून शेतकरी, सैन्य आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ आहेत, ज्यांनी आपला देश घडवलाय, ज्यांनी आपला देश संरक्षित केलेला आहे.